शेटफळे चिंध्यापीर रस्त्याचे भाग्य उजळले, आटपाडी तालुक्याला मिळाली मोठी भरारी. आटपाडी तालुक्यातील शेटफळे चिंध्यापीर रस्त्याचं भाग्य अखेर उजळलं आहे. अनेक वर्षापासून ग्रामस्थांची असलेली मागणी आता पूर्ण झाली आहे. राज्य सरकारने या रस्त्याला राज्य रस्ता म्हणून मान्यता दिल्याने या मार्गाला आता भरघोस निधी मिळणार आहे. त्यामुळे रस्त्याचा कायापालट होऊन नागरिकांची जुनी स्वप्नपूर्ती होणार आहे. शेटफळेतील नागरिकांनी पिढ्यानपिढ्या या रस्त्यासाठी लढा दिला, आंदोलने केली, मात्र आतापर्यंत यश मिळालं नव्हतं. मात्र आमदार सुहास बाबर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अखेर राज्य शासनाने मान्यता देत या रस्त्याला नवा दर्जा बहाल केला आहे. महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम विभागाने अठ्ठावीस ऑगस्ट रोजी जी आर काढला आहे. याचबरोबर आटपाडी तालुक्यातील पाच प्रमुख रस्त्यांना जिल्हा मार्गाचा दर्जा देण्यात आला आहे. यामध्ये पडळकरवाडी, जांभुळणी, कामत, नांगरेमाळा, आटपाडी प्रस्तावित जिल्हा मार्ग एकशे अडुसष्ट, मासाळवाडी, बनपुरी, बाळेवाडी, गोमेवाडी ते राज्यमार्ग एकशे एक्कावन्न, प्रस्तावित जिल्हा मार्ग एकशे एकोणसत्तर, राज्यमार्ग एकशे एक्कावन्नपासून कवठुळी, पिंपरी खुर्द, आंबेवाडी, बोंबेवाडी, खांजोडवाडी, माडगुळे, प्रस्तावित जिल्हा मार्ग एकशे सत्तर, खरसुंडी, बाळेवाडी, करगणी, शेटफळे, चिंध्यापीर, प्रस्तावित जिल्हा मार्ग एकशे एकाहत्तर, शुक्राचार्य, हिवतड, गोमेवाडी, अर्जुनवाडी, खरसुंडी, प्रस्तावित जिल्हा मार्ग एकशे बहात्तर. या निर्णयामुळे तालुक्यातील रस्त्यांची दुरुस्ती, रुंदीकरण, मजबूतीकरण आणि वाहतूक सुविधा अधिक गतीने होणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यात रस्ते गेल्याने आता दर्जेदार कामे वेळेत पूर्ण होतील आणि टिकाऊ रस्ते तयार होतील. रस्ते सुधारल्याने शेतकऱ्यांना शेतीमाल बाजारात नेणे सोपे होईल, प्रवाशांना शहराशी सहज संपर्क साधता येईल, तसेच उद्योग, रोजगार, शिक्षण आणि आरोग्य सुविधा यांना गती मिळणार आहे. आटपाडी तालुक्याला लवकरच तीन राज्यमार्ग मिळणार असल्याने तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला मोठी चालना मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल तालुक्यातील ग्रामस्थांनी महायुती सरकारचे व आमदार सुहास बाबर यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत.